अहमदनगर शहरातील बुरुडगाव रोड भोसले आखाडा या ठिकाणी आनंद ज्येष्ठ नागरिक भवनाचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालंय. ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या जीवनात अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेत. त्यांना आलेल्या अनुभवाचे बोल समाज घडविण्याचं काम करत असतात. ज्येष्ठ नागरिकांना एकत्र येऊन विचार मांडण्यासाठी व्यासपीठ निर्माण करून दिलं जात आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील अहमदनगर शहरात राबवत असलेल्या ज्येष्ठ नागरिक भवनाची संकल्पना चांगली असून त्यांच्या विचारांची शिदोरी आजच्या युवा पिढीला प्रेरणा देणारी आहे, असं ते म्हणाले. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून भिस्तबाग महल सुशोभीकरणाचं काम हाती घेतलं असून त्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. नागरिकांच्या संकल्पना विचारात घेऊन पुढील वीस वर्षाचं नियोजन करत विकासाची कामे मार्गी लावली जात आहेत. ज्येष्ठ नागरिकांनी जोपासलेली आपली परंपरा आणि संस्कृतीचा वारसा पुढच्या पिढीला द्यावा. माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी बुरुडगाव रोड येथे चित्राच्या माध्यमातून जिल्ह्याच्या ऐतिहासिक वारसा जोपासण्याचं काम केलंय. टीम वर्कच्या माध्यमातून विकास कामांसाठी पाठपुरावा केला जात असतो, यातून चांगलं काम उभं राहतं, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. बुरुडगाव रोड भोसले आखाडा येथे आनंद ज्येष्ठ नागरिक भवनाचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, उद्योजक राजेश भंडारी, गणेश गौंडाळ, ज्येष्ठ नागरिक डॉक्टर प्रल्हाद जोरवेकर, मोहिनीराज सप्तर्षी, म्हातारदेव वायकर, रमेशलाल बोरा, रामसुख मंत्री, रामदास वामन, केशव खानदेशी, तात्या दरेकर, रणजित पोखरणा, पोपट काळे, संतोष बाफना, बाजीराव मुरकुटे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी उपमहापौर गणेश भोसले म्हणाले, नगर शहरामध्ये मागील पन्नास वर्षात कधी इतकी मोठी विकासाची कामं झाली नाही, ती कामं आता सुरू आहे. यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी शासनाच्या माध्यमातून मोठा निधी उपलब्ध करून दिलाय. शहरात विविध भागात विकास कामे सुरू असून यामध्ये कोणीही राजकारण आणू नये. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये विनायकनगर येथे ज्येष्ठ नागरिक भवन उभारण्यात आलं. तसेच समतानगर येथे देखील महिलांसाठी हॉल बांधण्यात आलाय. आता या ठिकाणी महापालिकेच्या ओपन स्पेसमध्ये भव्य दिव्य असे ज्येष्ठ नागरिक भवन उभारलं जाणार असून परिसराचं सुशोभीकरण करण्याचं काम देखील मार्गी लागणार आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळ्याचं ठिकाण निर्माण झालंय, असं ते म्हणाले. तर माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे म्हणाले, नगर शहरात चांगलं काम उभं राहत असताना नागरिकांनी देखील त्यात सहभाग नोंदवावा. आपले शहर आता बदलत असून ज्येष्ठ नागरिकांनी देखील झालेल्या बदलाची माहिती युवा पिढीला द्यावी. ज्येष्ठ नागरिक भवनाच्या माध्यमातून आपुलकी आणि ऋणानुबंध निर्माण होईल. सारसनगर येथे आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून वाचनालयाची निर्मिती केली असून लवकरच नागरिकांना वाचण्यासाठी खुले होणार आहे, असं ते म्हणाले. आनंद ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष म्हातारदेव वायकर म्हणाले, आमदार संग्राम जगताप यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी मनपाच्या माध्यमातून ओपन स्पेसची जागा उपलब्ध करून दिली आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी भवन उभारण्यात येणार आहे. अनेक दिवसांची मागणी आता पूर्ण झाली आहे. कैलासवासी रमेश बाफना यांचं स्वप्न पूर्ण झालंय, असं ते म्हणाले.
संख्या पाहायला मिळते. तसं नगर जिल्ह्यामध्ये देखील जे मोठे मोठे तालुके आहेत, कोपरगाव असेल, इकडं राहता तालुका असेल, आपल्या नगरच्या परिसरामध्ये देखील आपले जिल्हा मराठाचे अनेक महाविद्यालय तयार झाले. मग त्याच्या माध्यमातून लॉ कॉलेजपर्यंत वेगवेगळी शिक्षणाची एक वेगळी प्रणाली ते आपल्या शहरापर्यंत येऊन पोहोचते. मग प्रत्येक घटकातला माणूस त्या शहरामध्ये असतो आणि म्हणून शहर हे अगदी कुठलाही पायाभूत सुविधा निर्माण करतं तर त्याच्यामध्ये या प्रत्येक घटकाचा विचार करावा लागतो. मग अगदी एक छोटं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे अगदी शालेय जीवनापासून इन्फ्रास्ट्रक्चर हे आपल्याला डेव्हलप करावं लागतं आणि म्हणून त्याच्याकरता आम्ही सातत्याने सगळे मंडळी प्रयत्न करत गेलो, पाठपुरावा करत गेलो आणि म्हणून त्याच्यामध्ये युवकांच्या वेगवेगळ्या संकल्पना, या शिक्षण बाबतीमध्ये वेगवेगळ्या संकल्पना आणि त्याच्यातनं अगदी ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या सगळ्या वेगवेगळ्या संकल्पना आम्ही मांडत गेलो. आणि म्हणून त्याच्या माध्यमातून आजचा देखील कार्यक्रम हा आपल्या ज्येष्ठ नागरिक घटकाचा होतो की कुठेतरी एक प्रत्येक भागामध्ये आपल्याला जसं मला वाटतं सगळ्यात पहिलं जर उभा राहिला असेल ज्येष्ठ नागरिक संघाचं कार्यालय खानदेश साहेब, तर ते आपल्या विनायक नगरचं राहील. ते मला वाटतं जवळपास त्याला आठ आठ ते नऊ वर्ष झाले असतील, सात आठ वर्ष झाले असतील. मला भोसले साहेबांनी सांगितलं की आपल्याला इथं आमदार निधी पाहिजे आणि तो आपल्याला ज्येष्ठ नागरिक भवन बांधायचं. मी म्हटलं फार चांगली संकल्पना तो भोसले साहेब मांडली आणि त्यातनं भोसले साहेबांनी तो निधी त्याचा उपयोग केला आणि त्यावेळेला अजित दादा ते कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि काहीतरी आठ दहा दिवसानंतर तिथं विनायक नगरला आणले होते एक, एक जणांच्या खाजगी कार्यक्रमाला. तर त्यावेळेला मुरकुटे साहेब आम्ही अजितदादा तिथं नेलं आणि अजितदादाला सुद्धा एवढं ती संकल्पना आवडली की ज्येष्ठ नागरिकांच्या याची त्या कार्यालयाची. आणि मग भोसले साहेबांनी त्यांना ती माहिती दिली की कसं कार्यालय काय आहे आणि कसं काम चालतं. ज्येष्ठ नागरिक देखील त्यावेळेस कोण होतं इथं, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यातले कोणी त्यावेळेस तुम्ही होते का अजितदादा आलते त्यावेळेस? म्हणजे त्यावेळेस अजितदादाला सुद्धा एवढे सगळे लोक तिथे होते. एवढे अजितदादा देखील आनंदित झाले. त्यांनी देखील म्हणजे एवढ्या संकल्पना तुम्ही म्हणजे प्रत्येक घटकाच्या बाबतीमध्ये विचार करताय, काम करताय, याचे देखील दरे करता. त्यावेळेस अजितदादांनी एक वेगळी एक समाधान त्यावेळेला व्यक्त केलेलं होतं. आणि म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये काम करत असताना जसं आता भोसले साहेबांनी वेगवेगळ्या बाबतीमध्ये खुलासा केला की आज शहराला खरं तर कोविडच्या काळामध्ये आपल्याला जिल्ह्याचं जसं मी सांगितलं की शहर हे जिल्ह्याचं ठिकाण असतं आणि कोविडच्या काळामध्ये देखील आरडे साहेब आपण जर पाहिलं तर अगदी आपल्या श्रीगोंदा तालुक्यातील लोक सुद्धा पुढच्या उपचाराकरता नगर शहरामध्ये यायचे आणि म्हणून शहरावरती एवढा प्रचंड ताण हा आरोग्याच्या बाबतीमध्ये त्यावेळेला आलेला होता. कारण की तालुका स्तरावर कुठल्या सुविधा नसतात, ऑक्सिजन लावून बसवणं आणि नंतर पुढचा जर त्रास झाला की लोक लगेच जाऊ द्या नगरला. मग अशी सगळी परिस्थिती आपल्याकडे आलेली होती. म्हणजे अगदी दुःखद घटना घडल्यानंतर सुद्धा ते विचारात लोकांनी येत नव्हतं, त्याची अंत्यव्यवस्थेची जबाबदारी, अंत्यविधीची जबाबदारी सुद्धा आपल्याला इथे शहरामध्ये करावं लागत होती. म्हणजे ते हस्ती सुद्धा कोणी घ्यायला येत नव्हती. ही परिस्थिती सगळी त्यावेळेला आम्ही डोळ्यांनी पाहिली आणि स्वतः अनुभवलेली आहे. आम्ही काय कुठं टीव्हीतून घरी बघत नव्हतो की कुठंतरी काय व्हॉट्सअपवरती काय ऑनलाईन फेसबुक झूम मिटिंगवर नव्हतो पाहत. आम्ही स्वतः तिथं उपस्थित होतो, सगळं पाहत होतो, अनुभवत होतो, त्याच्यात काय सुधारणा करता येईल, कशी सुविधा देता येतील, कसं त्या लोकांची व्यवस्था करता येतील, याच्यावर बारीक काम वामन सर आम्ही त्या काळापासून देखील करत होतो. आणि म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये काम केल्यानंतर आम्ही पाहिलं की आता आपल्याला एक रुग्णालय हे मोठं उभा करावं लागणार. त्यावेळेला आपण बूथ हॉस्पिटल जे आहे ते आपण टेक ओव्हर केलेलं होतं. मग तिथं जेवढे रुग्ण ऍडमिट झाले याचा सगळ्याचा मोबदला आपण त्याला शासनाकडून जवळपास सव्वा ते दीड कोटी रुपये शासनाकडून त्याला चेक आणून दिला आणि त्याचा मोबदला त्यांना खरं तर ते आपल्याला आपण त्याला दिलेला आहे. म्हणजे सगळ्यांना सुविधा मोफत मिळाल्या, पण त्याचा सगळा मोबदला त्यांना दिला. मोबदला दिला म्हणजे आपली जबाबदारी संपला असं नाही, कारण त्या लोकांचं जेवढे आभार मानू तेवढे थोडे, कारण की त्यांनी देखील, कारण त्यावेळेस कुणी हात लावायला तयार नव्हतं. नंतर लोक त्यातनं कोविडमध्ये देखील कमर्शियल विचार करायला लागले, तो नंतरचा भाग आहे, पण सगळ्यात पहिला टप्पा त्यांनी सुरू केला की लोकांना उपचार द्यायचे, लोकांची सेवा करायची. आणि म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये पुढे काम करत असताना आमच्या डोक्यात आलं, भोसले साहेब देखील त्यावेळेला जरी उपमहापौर नव्हते तरी मला ते सांगत होते की हॉस्पिटलची आपल्याला व्यवस्था करावं लागणार, कारण की बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटल त्यावेळेस आपल्या बैठका बऱ्याच वेळ झाल्या बागनगर, त्यावेळेस आम्हाला त्यांनी सांगितलं की आता देशपांडे हॉस्पिटल आम्हाला आठवत नाही तसं येते, आता ही इमारत सुद्धा धोकादायक इमारत झालेली आहे. आणि मग त्यावेळेला आम्ही अजितदादा, त्यावेळेला देखील अजितदादा अर्थमंत्री होते, आम्ही त्यांना पाठपुरावा केला की हे हॉस्पिटल नगरला द्या. आम्हाला बांधायचं होतं ते वसंत टेकडी परिसरामध्ये, आम्ही जागा देखील महानगरपालिकेला कुठं जागा देता येईल जय, आम्ही त्यावेळेला फार पाठपुरावा केला. पण अधिकारी वर्गाने आम्हाला सांगितलं की जी वसंत टेकडी जो परिसर आहे हा शहराचा काळेसर उंचावरचा परिसर आहे, मग हा पाण्याकरता राखीव ठेवा, इथं तुम्ही काही हॉस्पिटल करू नका. हॉस्पिटल बांधायचं म्हणलं तर एकरभर जागा लागणार आहे, तर तुम्ही करू नका, कारण गाड्या आल्या, पार्किंग आली, सगळ्या बाकीच्या ॲम्ब्युलन्स आल्या, ही सगळी सुविधा ही पुरवावं लागेल. त्यामुळे ती जागा जर एकदा तिथं हॉस्पिटल युटिलाइज झाली तर हे पाण्याचं भविष्यात जे आपल्याला वाढतं शहर आहे तर त्या दृष्टी त्या दृष्टिकोनातून आपल्याला अडचण येते. आणि म्हणून ते हॉस्पिटल आपण इथं महानगरपालिकेच्या आपल्या झोन ऑफिसच्या तरी जागा आहे तर त्याचं तिथं आपण ते उभा केलं. आणि त्याचा भोसले साहेब उपमहापौरचा कार्यकाळामध्ये त्याचा काळेसर ठराव देखील केला की त्या रुग्णालयाला नाव दिलं जिजामाता रुग्णालय, त्या नावाचा ठराव देखील झालेला आहे.
शहराचे की ज्यांनी या शहराचं विकसित शहराचं स्वप्न पाहिलं, सुंदर शहराचं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न अस्तित्वात असण्यासाठी आणण्यासाठी जे अहोरात्र परिश्रम करत आहेत, तसे आपल्या सगळ्यांचे लाडके या शहराचे कर्तव्यदक्ष कार्यक्षम कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप, ज्यांनी या प्रभागाला या नगर शहरामध्ये नंबर एक करायचा संकल्प केला आणि त्याची पूर्ती होताना आपल्याला दिसत आहेत. असे या शहराचे उपमहापौर, आपल्या प्रभागाचे लाडके नगरसेवक सन्माननीय पैलवान गणेशरावजी भोसले साहेब. आता मी काही सगळ्यांचे नावं घेत नाही, व्यासपीठावर सगळे विराजमान असलेले ज्येष्ठ आणि समोर सगळे उपस्थित असलेले श्रेष्ठ, आपल्या सगळ्याला या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आणि मी काही आता जास्त बोलणार नाही, आपल्यासारख्यांसमोर काय बोलायचं, कारण की आपण सर्व ज्येष्ठ आहात, आमच्यापेक्षा खूप मोठे आहात, आपण खूप उन्हाळे पावसाळे पाहिले. फक्त आता आपण आपल्याला एवढीच विनंती करतो की आपण या शहराचं राजकारण असेल, समाजकारण असेल, हे गेल्या पन्नास साठ सत्तर वर्षापासून पाहताय. काही जण सत्तर वर्षाचे, काही जण अठ्याहत्तर वर्षाचे, काही ऐंशी, काहींनी ऐंशी क्रॉस केले. फक्त आपल्या सगळ्यांच्या अनुभवावरून मला फक्त या ठिकाणी एवढंच अपेक्षित आहे की या नगर शहराची जडणघडण आपण सगळ्यांनी आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिलेली, आपण सगळ्यांना अनुभवलेले. या काळामध्ये अनेक पुढारी झाले, अनेक राजकारणी झाले, अनेक आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, परंतु आत्ता ज्या पद्धतीनं या शहराचा चेहरा मोहरा बदलतोय, ज्याप्रमाणे या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं चालू आहेत, मला असं वाटतं की यापूर्वीच्या गेल्या पन्नास साठ वर्षाच्या कार्य कार्यकाळामध्ये कुणाच्याही कारकिर्दीत झाली नाही अशा पद्धतीची कामं संग्राम भाई यांच्या या नेतृत्वाखाली चालू आहे.
सर्वच संघाचे अध्यक्ष आमचे वायकर साहेब, आमचे डॉक्टर जोरवेकर साहेब, सप्तर्षी साहेब, खानदेशी साहेब, आपले ज्येष्ठ आपले सर्वांचेच वामन सर, दरेकर सर आणि सर्वच अध्यक्ष आमचे काळे सर, या ठिकाणी बसले आमचे बोळकर साहेब, पाटवाजी आणि सर्वच आदरणीय माझे सर्वच वडीलधारी मंडळी सर्व आमचे दरेकर सर आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी जमलात, आमचे पटवण सर आहेत, मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. बरेच दिवसापासून माझ्याकडे सुद्धा चक्रा झाल्यात सगळ्या आपल्या संघाच्या, कधी करायचं कधी करायचं कधी करायचं. आज योग आला मंत्री साहेब, आज चांगला योग आला आणि या कामाला आज सुरुवात झाली. आज या ठिकाणी आपण भूमी भूमिपूजन करतोय. असंच एक संघ आमचा विनायक नगरचा झाला, त्याच्या पलीकडं महिलांसाठी सुद्धा केला, आता हा तिसरा होतोय. सारसनगरला सुद्धा दरेकर तात्या त्या ठिकाणी त्यांच्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी सुद्धा काम सुरू आहे. हे काम सर्व आत्ता या पन्नास वर्षाच्या काळात कधी झालं नाही, पण आत्ता हे होतंय, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं. हे मोठ्या प्रमाणावर नगर शहरामध्ये रोडचे काम तुम्हाला आता दिसून येत आहे. आता तुम्ही आपण जास्त ज्येष्ठ असताना तुम्ही जास्त बाहेर फिरत नसता, तुम्ही एखाद्या दिवशी तुम्हाला काय करतो, बस करतो आणि आमदार साहेबांची कामं कुठं कुठं सुरू आहेत ते सगळीकडे आपण सहल म्हणून फिरून येऊ. की नगर शहरामध्ये पन्नास वर्षाच्या काळामध्ये आत्तापर्यंत कधी एवढा मोठा निधी आला नाही, तितका निधी आत्ता आमदार साहेबांनी ह्या का आत्ताच्या काळामध्ये आणलाय. म्हणजे ज्या भागामध्ये जाता तिथं तुम्हाला आता खोदलेलं रोड रोडचं काम सुरू दिसत.
हे मधल्या काळामध्ये आत्ता जे आत्तापर्यंत काही रोड झाले असते, पण मधल्या आचारसंहितेमुळं त्या गोष्टी राहिल्या. परत ज्या आपलं कोविडचा विषय होता त्यावेळेस दोन वर्ष आम्हाला काही काम करता नाही आलं, त्याच्यामुळे सुद्धा काही राखडले. पण त्याचं सगळं आज आपण कोठा भरून पूर्ण काढून राहिले आमदार साहेब. आणि सगळ्या नगर शहरामध्ये एक चारशे ते पाचशे कोटी रुपयाचे काम आज मितीला होत आहे. म्हणजे ही काय?
बुरुडगाव रोड परिसरातील ज्येष्ठ नागरिक संघाचे एक भव्य एक भवन हे बांधण्याकरता शुभारंभाचं काम, भूमिपूजन समारंभ आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्याच्याकरता सगळ्यात ज्येष्ठ नागरिक हे वेगवेगळ्या भागाचे अध्यक्ष हे या ठिकाणी उपस्थित होते. खरं तर एक प्रत्येक शहरामध्ये जसं अगदी बाल मित्रांपासून तर अगदी वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकाचा विचार हा शहराच्या विकासामध्ये, भौगोलिक विकासामध्ये खरं तर करावा लागतो. आणि म्हणून त्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी आपण पाहिलं तर ज्येष्ठ नागरिकांकरता देखील खरं तर विरंगुळा म्हणून एक जागा, त्यांच्याकरता एक बैठक व्यवस्था हे देखील असणं गरजेचं असतं. आणि म्हणून तशा प्रकारची व्यवस्था अनेक भागांमध्ये आम्ही मागच्या काही काळामध्ये उपलब्ध केलेली आहे. तसं आज एक मोठं भवन या ठिकाणी बांधण्याचा निर्णय देखील झालेला आहे. त्याचं काम देखील आता येत्या काही दिवसामध्ये सुरू होणार आहे. निश्चित नागरिकांनी देखील एक समाधान या कामाच्या बाबतीमध्ये व्यक्त केलं. नाही, लाडकी बहीण योजना ही तर राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवारसाहेब यांनी जाहीर केली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचं नाव देखील देण्यात आलेलं आहे. आणि खरं तर जसे योजनेची घोषणा झाली तर मोठ्या संख्येमध्ये आपल्याला खरं तर महिला भगिनींची रांग आपल्याला अर्ज भरण्याकरता देखील पाहायला मिळाली. आणि तसा रिझल्ट अनेक राजकीय मंडळींनी आरोप केले त्याच्यावरती की कशी आहे, काय आहे, होणार नाही होणार, पण खरं तर त्याच्या बाबतीमध्ये एक रिझल्ट आज ते पैसे वर्ग झाल्यानंतर लोकांमध्ये आज पाहायला मिळतोय. नागरिकांनी, विशेषतः महिला भगिनींनी याच्या बाबतीमध्ये एक वेगळं समाधान व्यक्त केलं की खरंच ही योजना आमच्या लाभाकरता आहे, अशी एक भावना प्रत्येक जनसामान्यामध्ये आज निर्माण होतीये आणि लोक व्यक्त देखील करतायत.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.